30 जानेवारी 2024 मंगळवार रोजी सर्व विद्यार्थी, पालक तसेच मान्यवर व ग्रामवासियांच्या उपस्थितीत वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला. त्यानिमित्त आनंद मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्व विद्यार्थी तसे पालक आणि सर्व ग्रामवासियांनी कार्यक्रमासाठी सहकार्य केले. उपस्थिती दर्शवून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. आनंद मेळावा सायंकाळी 3 ते 5 वाजता संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी पदार्थ बनवून स्टॉल्स लावले. यासाठी महिलांनी मुलांना मदत केली. पदार्थांची नावे व किमतीचे बोर्ड लावण्यात आले. सर्व पालक आणि ग्रामवासियांनी पदार्थ खरेदी करून आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांना व्यवहार करण्याची संधी मिळाली. सर्वांनी भरभरून आनंद घेतला. स्वतः व्यवहार करून केलेल्या कमाईचा आनंद मुलांच्या चेहऱ्यावर झळकत होता. सांस्कृतिक कार्यक्रम रात्री 8 वाजता कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. संपूर्ण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यगण, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, समिती सदस्य व समस्त ग्रामस्थांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटक, गीत गायन आदी कलाप्रकार सादर केले. पालकांनी मुलांच्या डान्ससाठी तयारी करण्यासाठी मदत केली. आपण सर्व ग्रामवासियांनी उपस्थित राहून मुलांना प्रोत्साहन दिले व भरघोस बक्षिसे दिली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानण्यात आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.